राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघाचा एक भाग असलेल्या कोपरी परिसरात भाजपाचे माजी नगरसेवक भरत चव्हाण यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात वनमंत्री गणेश नाईक उपस्थित होते. यावेळी कोपरी मंडळ भाजपाच्या वतीने वनमंत्री गणेश नाईक यांचा जाहीर सत्कारही करण्यात आला. यावेळी बोलताना नाईक यांनी ठाणेकरांचे जगणे सुसह्य करायचे असेल तर आता ऑनली कमळ हाच ध्यास ठेवायला हवा, असे आवाहन त्यांनी केले. ठाणे महापालिकेची निवडणूक चार प्रभागांची होईल. भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी यासंबंधीचे नियोजन करून घ्या. या ठिकाणचे अभियंते, शहर विकास विभागाचे अधिकारी यांच्या संपर्कात राहा. मी पालघरचा पालकमंत्री असलो तरी ठाण्यातील गडकरी रंगायतन येथेही माझा जनता दरबार भरेल, अशी घोषणा नाईक यांनी यावेळी केली. पक्षाने माझ्यावर ठाण्याची जबाबदारी दिली तर माझे ऐका, तुमचे आयुष्य सुरळीत व्हावे यासाठी मी मी जीवाचे रान करेन, असे वनमंत्री गणेश नाईक म्हणाले.
अशी आहे की हे महायुतीचं सरकार आहे. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे महायुती सरकार कार्यरत आहे. या ठिकाणी लहान मुलं, तरुण, प्रौढ, ज्येष्ठ या सर्वांनाच पुढे पुढे सामर्थ्य देण्याचं काम प्रामुख्याने महिला वर्गाला, म्हणजे लाडकी बहीण ही संज्ञा घेऊन या ठिकाणी आता महाराष्ट्रात थांबणार नाही. तो प्रगतीच्या पथावर गतिमान होईल, शक्तिमान होईल, प्रकाशमान होईल. आणि अशा करता त्या ठिकाणी तर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, दर दोन एक महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे. ठाण्यामध्ये दर तीन महिन्यांनी लावेल, नव्या मुंबईमध्ये माझा मतदारसंघ म्हटलं तर दर महिन्याला जनता दरबार लावेल. शेवटी ही सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथे नाही. भारतीय जनता पक्ष, एकनाथजी शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही शक्तींच्या माध्यमातून जनतेला भविष्यकाल उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सगळे झटणार आहोत.
तुमचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे की तृतीयपंथी मुक्त एरिया असेल किंवा फेरीवाला मुक्त, बेकार मुक्त एरिया असेल, त्या पद्धतीने कशा प्रकारे वाटत असेल किंवा त्या
नाही नाही बघा, मी माननीय महापालिका आयुक्तांना सांगितले, मला फुटपाथवर फेरीवाले, पथरीवाले नकोत, रस्त्यावर हातगाडीवाले नकोत. पण याचा अर्थ त्यांना बाहेर फेकून नाही द्यायचे. जे डिझर्व आहेत, ज्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची हॉकर्स पॉलिसी आहे, त्या पद्धतीनं त्यांच्याकरता सिडकोकडून जागा घेऊन हॉकर्स प्लाझा म्हणजे त्यांना छोटे छोटे गाले बांधून दिले जातील आणि त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलं जाईल.
फुटपाथ ही चालण्याकरता, गाडी रस्ता गाड्यांकरता आणि सिग्नलवर भिकारी नकोत याचा अर्थ त्या भिकाऱ्यांना फेकून देणार नाही, त्यांना जवळ घेऊन त्यांचं मेडिकल करून त्यांचं काही अडीअडचणी आहेत ते बघून त्यांना रोजगार सुद्धा दिला जाईल, त्यांचं शिक्षण लहान मुलांचं केलं जाईल. तृतीयपंथी लोकांना सुद्धा सिडकोकडून घेतलेल्या प्लॉटवर बिल्डिंग बांधून त्यांना राहण्याचा पूर्ण चांगले पाणी, शुद्ध हवा, लाईट आणि त्यांना एकत्र ग्रुप करून महापालिकेच्या मार्फत त्यांना कर्ज देऊन, कर्ज म्हणजे प्रोत्साहन, जर कर्ज ते नाही फेडू शकले तरी सुद्धा त्या लोकांना मदत करण्याची धारणा आहे. म्हणजे माणुसकीचा कुठलाही जो मार्ग आहे तो न सोडता सर्वांना सामान घेऊन शहर स्वच्छ ठेवण्याची भूमिका घेतली. तशाच प्रकारची भूमिका सर्व जिल्ह्याकरता म्हणजे पालघर काय, ठाणे काय, रायगड काय, या सर्व कालच मंत्रालयामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला एकनाथजी शिंदे पण होते, मी पण होतो आणि या ठिकाणी ठाणे जिल्ह्यातल्या म्हणजे एम एम आर डी या परिसरातील असलेल्या सर्व शहरातल्या नागरिकांना मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी योजना आखलेली आहे आणि लवकरच त्याचा कार्यभार सुरू होईल.
येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत, तसं तुम्ही नवी मुंबईत अनेक प्रोजेक्ट राबवलेले आहेत घरपट्टी मुक्त वीस वर्षासाठी. आता निवडणूक आहे, तुम्ही या ठिकाणी आलेला, ठाण्याला देखील तसं करायचं असेल तर कमळ हा ओनली वन कमळ असं तुम्ही एक एकमेव नारा दिला का हे सांगून?
नाही, बघा बाब अशी की नवी मुंबईमध्ये आजवर पंच्याण्णव सालापासून मी ज्या पक्षात होतो त्या एकट्या पक्षात निवडणूक लढवल्या, दुसरा कोणी पार्टनर नाही. जर का त्या ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाने ठरवलं तर आमचा काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम नाही, परंतु जर का उद्याला त्या ठिकाणी एकला चलोरीची भूमिका असली तर भारतीय जनता पक्ष नवी मुंबई, ठाणे, भाईंदर, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, वसई, विरार सगळीकडे त्या ताकदीनं त्या ठिकाणी उभं राहील, जनतेला सामोरे जाईल आणि जनतेची सेवा करण्याकरता यश संपादन करेल हा विश्वास मी व्यक्त करतो.
पक्षाने जर गणेश नाईक यांच्यावरती जबाबदारी महानगरपालिकेच्या ठाण्याची तर कसं चित्र असेल किंवा कशी पावलं असेल?
गणेश नायकांकडे जर जबाबदारी पक्षाने दिली तर नवी मुंबईत जसं यश संपादन केलं तसं ठाण्यामध्ये सुद्धा यश संपादन करू हा विश्वास व्यक्त करतो.
तुम्ही तुमच्याकडे एक महत्वाचं मंत्रिपद आहे, त्याचा कसा फायदा होईल ठाणेकरांना किंवा काय योजना आहेत किंवा काय पुढचं पाऊल असणार आहे?
हे बघा, ज्या वेळेला मंत्रिपदाची शपथ घेतली त्याला आपण काय म्हणतो, अपपर भाव किंवा आपुलकीचं, म्हणजे माझ्या जवळच्या लोकांना सुद्धा न्याय सारखाच देईन आणि लांबच्या लोकांना न्याय सारखा देईन, त्याच्यामध्ये काही तसवर फरक पडणार नाही. वन खात्याच्या मध्ये जी लोकांची प्रश्न आहेत ती सगळी सुटली जातील. पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सव्वीस जानेवारीच्या भाषणात सांगितलं की खेडेपाड्यापासून शिक्षणाचा पूर्ण आराखडा तयार करा, पाणी पुरवठ्याचा आराखडा तयार करा, आरोग्याचा आराखडा तयार करा आणि त्या भर हुकम त्या लोकांना सोयी सवलती मिळतील असा विश्वास मी व्यक्त करतो.
दादा, इन्फ्रामॅन म्हणून तुमची ओळख आहे. नवी मुंबईला एक विजन घेऊन तुम्ही पुढे घेऊन गेलात. वन खात्याचं आता मंत्रीपद आहे. येत्या काळात महाराष्ट्राच्या पर्यटनासाठी कशा प्रकारे पाऊल उचलले जाते?
वन खात्याला चतुरस्त्र त्या ठिकाणी भूमिका घेण्यासाठी मी सांगितलेले आहे. वाघ जे नागरी वस्तीत येतात तर वाघ जंगलातच राहतील याची प्लॅनिंग मी केलेली आहे आणि नागरिक जे जंगलामध्ये राहतात त्यांना जंगलाच्या बाहेर आणून त्याचं पुनर्वसन करण्याची सुद्धा राज्य शासनाची भूमिका घेतलेली आहे. भविष्य काळामध्ये वाघांचं आणि नागरिकांचं युद्ध होणार नाही असा बंदोबस्त करू.